श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. यंदाच्या वर्षी वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस या रोजी अकरा पस्तीसपासून सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला दुपारी एक वाजून एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या पौर्णिमेच्या कालावधीमध्ये आपण बरेच जण बऱ्याच प्रकारचे उपाय हे करत असतो. त्याचप्रमाणे बरेच जण ह्या विविध प्रकारच्या सेवासुद्धा करत असतात. तर मी पौर्णिमेला कुठल्या कुठल्या सेवा करते हे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौर्णिमेच्या दिवशी सर्वात आधी सुरुवात केलेली आहे उंबरठ्यावरती लेपन करण्यापासून. तर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करणे हे अतिशय शुभ मानले जाते. आपल्याला माहितीच आहे, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीचे पाणी किंवा हळदीचे लेपन लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि त्यासोबतच आपल्या घरात जी काही वाईट शक्ती असते ती दूर होण्यास मदत होते. तर सर्वात आधी मी इथे उंबरठ्यावरती पाणी टाकून उंबरठा स्वच्छ केलेला आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केलेले आहे, त्यामध्ये गुलाबजल मिक्स करून घेतलेले आहे आणि आता यानंतर उंबरठ्यावरती रांगोळी काढून घेत आहे. उंबरठ्यावरती आपण रांगोळी हवी तशी काढू शकतो, पण दोन्ही बाजूला उंबरठ्यावरती लक्ष्मीचे पावले ही नक्की काढावी आणि त्यासोबतच कमळ आणि गदासुद्धा मी इथे काढून घेत आहे. त्यानंतर सुद्धा मी इथे छोटीशी रांगोळी काढून घेत आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरती जे हळदीचे लेपन केलेले आहे आणि जी रांगोळी काढलेली आहे त्याच्यावरती हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेतलेले आहे आणि यानंतर उंबरठ्यावरती फुले आणि बाजूला दिवासुद्धा लावून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण देवीची कुठलीही सेवा करत असताना देवीचा मंत्र स्तोत्र हे म्हणत असतो, त्यासोबतच जेव्हा आपण उंबरठ्याची सेवा करत असू त्यावेळेस आपल्याला देवीचा एखादा मंत्र किंवा स्तोत्र म्हणायचे आहे. आणि आता उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर मी इथे माझ्याकडे महादेवाची पिंड आणि नंदी आहे त्याचीसुद्धा मी इथे पूजा करून घेत आहे. सर्वात आधी महादेवाच्या पिंडीवरती पाण्याने स्नान घालून घेतलेले आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती गंध, फूल, अक्षदा हे वाहून घेतलेल्या आहेत आणि यानंतर धूप आणि दीपसुद्धा लावून घेतलेले आहे. आता यासोबतच इथे बाजूला केळीचे झाड लावलेले आहे, त्याचीसुद्धा मी इथे पूजा करून घेणार आहे. केळीचे झाड हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचे मानले जाते. अनेक धार्मिक कार कार्यामध्ये आपण झाड समृद्धी आणि शुभता यांचे प्रतीक मानले जाते. केळीच्या झाडाला अडथळे दूर करण्याची आणि भक्तीने पूजा करणाऱ्यांना आशीर्वाद देण्याची शक्ती आहे अशी मान्यता आहे. यासोबतच केळीचे फळ आणि त्याची पाने हे आपण विविध धार्मिक कार्यामध्ये अर्पण करण्यासाठी घेत असतो. त्यासोबतच सत्यनारायणाच्या पूजेमध्ये सुद्धा आपण केळीच्या झाडाचा उपयोग करतो. त्यासोबतच आपण भगवान विष्णू यांना सत्यनारायणाच्या पूजेमध्ये आणि इतर प्रसंगीसुद्धा केळीचा नैवेद्य अर्पण करत असतो. यासोबतच ज्यावेळेस आपण गृहप्रवेश करत असतो त्यावेळेस घराच्या दोन्ही बाजूला आपण केळीचे रोपे हे लावत असतो. केळीचे रोपे घराच्या दोन्ही बाजूला लावणे हे अतिशय शुभ मानले जाते. केळीच्या झाडाला आपल्याला पौर्णिमेला पाण्यासोबतच कच्चं दूधसुद्धा अर्पण करायचं आहे. केळीच्या झाडाचा प्रत्येक भाग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी वापरला जातो. त्याचा प्रत्येक भाग पवित्र आणि शुद्ध असा मानला जातो, म्हणून त्याची वनस्पती, फळे आणि पाने यांची पूजा आपण धार्मिक विधीसाठी ही करत असतो. आता इथे माझी केळीच्या झाडाची आणि आणि महादेवाच्या पिंडीची सुद्धा पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आता मी इथे स्वयंपाकाची तयारी करायला सुद्धा घेतलेली आहे. आधी आपल्या दिवसाची सुरुवात ही आपण चहाने करत असतो, त्यामुळे मी इथे चहा करून घेतलेला आहे. चहा करून घेतल्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात करणार आहे. आज पौर्णिमेनिमित्त मी बटाट्याची भाजी करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे बटाटे सोलून घेतलेले आहे आणि आता करण्यासाठी दहीसुद्धा घेतलेले आहे. त्यानंतर आता चहामध्ये मी इथे थोडं आलं घालून घेतलेलं आहे आणि आता यानंतर घेऊनच मी बाकीच्या कामाला सुरुवात करणार आहे. तर आता इथे मी बाजूला कढी करण्यासाठी दहीसुद्धा काढून घेतलेलं आहे. हे दही मी घरीच तयार करून घेतलेलं आहे. तर आता इथे माझा चहा उकळून तयार झालेला आहे. तर आता कडक अशा चहाने दिवसाची सुरुवात होणार आहे. आता यानंतर मी स्वयंपाकाची बाकीची तयारीसुद्धा करून घेतलेली आहे. यानंतर आता बाजूला इथे मी बटाट्याच्या भाजीसाठी कांदा, लसूण आणि खोबरे आणि शेंगदाणे हे सुद्धा भाजून घेत आहे आणि त्याचा मसाला भाजीसाठी तयार करून घेणार आहे.
तर आता इथे स्वयंपाकाच्या तयारीसोबतच मी मी इथे वटपौर्णिमेसाठी लागणारं सर्व साहित्यसुद्धा एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता यानंतर पूजेच्या तयारीला सुरुवात करणार आहे. तर सर्वात आधी आपण कुठलीही पूजा करत असताना ही दिव्याच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात आधी इथे दिवा प्रज्वलित करून घेणार आहे. त्यासाठी आज मी पौर्णिमा असल्यामुळे अष्टलक्ष्मी दिवा हा प्रज्वलित करून घेणार आहे. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये हळदी आणि कुंकू हे अलंकारित करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आता रांगोळीवरती हळदी आणि कुंकूसुद्धा वाहून घेणार आहे. यानंतर आता जो आपला अष्टलक्ष्मी दिवा आहे त्यालासुद्धा हळदीने आणि कुंकवाने अलंकारित करून घेणार आहे. तर आता दिव्याला मी तामणामध्ये ठेवून घेतलेला आहे आणि आता दिव्यामध्ये जोड दोन वात ठेवून घेतलेली आहे. याऐवजी आपण कमळाच्या सोबतच आपण कमळाच्या आकाराची वातसुद्धा या दिव्यामध्ये लावून घेऊ शकतो, पण मी आता इथे दोनच वाती मिळून एक वात तयार करून घेतलेली आहे. नंतर आता अष्टलक्ष्मींना सुद्धा हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेतलेले आहे आणि आता त्यानंतर मंगल कलशसुद्धा स्थापन करून घेणार आहे. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये तांदूळ घेतलेले आहे आणि आता मंगल कलशसुद्धा भरून घेणार आहे. तुम्हीसुद्धा मंगल कलश कशा प्रकारे भरता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मंगल कलशामध्ये इथे मी विड्याचे पाने घेतलेली आहे. ही पाने आपण पाच किंवा सात या प्रमाणात सुद्धा घेऊ शकतो, पण मी इथे पाचच विड्याची पाने घेतलेली आहे. ती आता कलशावरती ठेवून घेणार आहे आणि त्यावरती नारळाला हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून नारळसुद्धा कलशावरती ठेवून घेणार आहे आणि आता कलशाची सुद्धा आपण पूजा करून घेणार आहोत. मंगल कलश हा आपण सकाळी सात किंवा साडेसातपर्यंत भरून घ्यायचा असतो. आणि आता यानंतर देवघरसुद्धा स्वच्छ केलेलं आहे. आज पौर्णिमा असल्यामुळे देवघराला सुद्धा छान असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर देवघरामध्ये जे नवीन वस्त्र तयार केलेलं होतं ते सुद्धा अंथरून घेतलेलं आहे आणि आता एक करून सर्व देवी देवतांना मी स्नान घालून घेणार आहे. सर्वात आधी गणपती बाप्पांना स्नान घालून घेणार आहे. गणपती बाप्पांना सर्वात आधी पंचामृताने नंतर पाण्याने स्नान घालून घेतलेले आहे आणि आता यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे आणि देवघरामध्ये गणपती बाप्पांना स्थापन करून घेणार आहे. त्यानंतर असंच एक एक करून प्रत्येक देवी देवतांना स्नान घालून घेणार आहे आणि त्यानंतर स्नान घालून घेतल्यानंतर देवी देवतांना हळदी आणि अलंकारित करून घेणार आहे. म्हणजे जे पुरुष देवता आहेत त्यांना गंध लावून घेणार आहे आणि जे स्त्री देवता आहे त्यांना हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेणार आहे. तर यानंतर आता सर्व देवी देवतांना गंध आणि हळदी कुंकू लावून झालेला आहे आणि आता यानंतर देवतांना फुलेसुद्धा अर्पण करणार आहे. स्वामींनासुद्धा जे नवीन वस्त्र तयार केले होते ते सुद्धा घातलेले आहेत. स्वामींना नवीन वस्त्र कसे दिसतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता यानंतर सर्व देवी देवतांना गंध आणि हळदी कुंकू लावून झाल्यानंतर फुलेसुद्धा अर्पण करून घेतलेली आहेत आणि धूप आणि दीपसुद्धा ओवाळून घेणार आहे. तर यानंतर आता इथे माझी देवपूजा करून झालेली आहे. आणि आता यानंतर आज मंगळवार असल्यामुळे आणि त्यासोबतच विशेष म्हणजे पौर्णिमा असल्यामुळे मी धनलक्ष्मी कुंचनची सेवासुद्धा करणार आहे. तर आज पौर्णिमेला बऱ्याचशा सेवा असल्यामुळे महालक्ष्मी मातेचं मळवट भरणार नाही, त्यामुळे महालक्ष्मी मातेला फक्त हळदी आणि कुंकू लावून घेतलेलं आहे आणि एका छोट्या प्रभावळवरती महालक्ष्मी मातेला विराजमान करून घेणार आहे. त्यानंतर खाली एका छोट्या प्लेटमध्ये कुंचन भरायला घेणार आहे. तर त्यासाठी खाली अष्टदल काढून घेतलेला आहे आणि आता एक एक करून सर्व रत्न कुंचनमध्ये भरून घेणार आहे. तर आता कुंचनमध्ये सर्व साहित्य भरून झालेलं आहे. सर्व रत्ने कुंचनमध्ये टाकून घेतलेली आहेत. आणि आता यानंतर सर्वात वरती महालक्ष्मीला प्रिय असणारं गुलाबाचं फूलसुद्धा कुंचनवरती ठेवून घेतलेलं आहे. गुलाबाच्या फुलाला आपल्याला थोडं हिना अत्तर किंवा गुलाब किंवा मोगरा यापैकी कुठलंही एक अत्तर लावून घ्यायचं आहे. आणि आता यानंतर कुंचन भरून झालेलं आहे आणि आता कुलदेवीची ओटी भरून घेणार आहे. तर प्रत्येक पौर्णिमेला किंवा पौर्णिमेला कुलदेवीची ओटी कशी भरावी, ओटीमध्ये कुठले कुठले साहित्य घ्यावे याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. चॅनलवरती जाऊन एकदा व्हिडिओ नक्की बघा. आणि आता इथे ओटी भरायला सुरुवात करणार आहे. तर आपल्याला ओटी भरताना पीस कधीही आहे त्या घडीमध्ये ठेवायचे नाही, त्याची घडी थोडी मोडून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला ओटी भरायला सुरुवात करायची आहे. तर आता इथे ओटी भरून घेणार आहे. त्यासाठी एक पीस घेतलेला आहे आणि आता त्यावरती तांदूळ, हळकुंड, खोबरं आणि त्यासोबतच अख्खा बदाम आणि खारीक, सुपारी, दक्षिणा दक्षिणा आपण आपल्या नुसार घेऊ शकतो. आणि त्यासोबतच मी इथे बांगड्यासुद्धा देवीसाठी घेतलेल्या आहेत आणि त्यासोबतच आपल्याला नारळ किंवा एक फळसुद्धा घ्यायचं आहे. तर मी इथे नारळ घेतलेला आहे आणि आता देवीची ओटी भरून घेणार आहे. देवीची ओटी भरत असताना आपल्याला देवीच्या समोर सरळ उभं राहायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे आणि आपण ज्या कार्यासाठी ओटी भरणार आहोत किंवा अकरा पौर्णिमा हे सेवा करणार आहोत हे आपल्याला देवीला स्पष्टपणे सांगायचे आहे. आणि आता इथे माझी ओटी भरून झालेली आहे. त्यानंतर ओटीला हळदी आणि कुंकू मी वाहून घेत आहे. आणि आता यानंतर आपल्याला जर अकरा पौर्णिमा देवीची ओटी भरायला सुरुवात करायची असेल तर पहिल्याच पौर्णिमेला आपल्याला संकल्प करायचा आहे. पुढील दहा पौर्णिमेला आपल्याला आपण जो केलेला संकल्प आहे तो स्मरणात ठेवायचा आहे आणि पुढील दहा पौर्णिमा आपल्याला ओटी भरायची आहे. त्यानंतर आता इथे सत्यनारायण पूजेला सुद्धा सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी एका चौरंगावरती पांढरे वस्त्र मी अंथरून घेतलेले आहे आणि त्यावरती सत्यनारायण देवतेचा फोटो ठेवून घेतलेला आहे. आणि आता यानंतर खाली गव्हाची रास टाकून घेतलेली आहे आणि त्यावरती हळदी आणि कुंकूसुद्धा वाहून घेणार आहे. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणेच कलश घेणार आहे. कलशावरती कुंकवाने स्वास्तिकसुद्धा काढून घेणार आहे. नंतर आता इथे मी कलश ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती एका छोट्या तामणामध्ये तांदूळसुद्धा टाकून घेतलेले आहे आणि तांदळावरती बाळगोपाळांची म्हणजेच कृष्णदेवाची मूर्तीसुद्धा ठेवून घेतलेली आहे. आणि आता यानंतर प्रत्येक दोन पानावरती गणपती बाप्पा, कुलदेवी आणि वरुण देवता यांची सुपारी ठेवून घेतलेली आहे. अशा प्रकारे माझ्या पौर्णिमेच्या सर्व सेवा करून झालेल्या आहेत. त्यासोबतच मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधीसुद्धा करणार आहे. तुम्ही देखील त्यासोबतच मी आज पौर्णिमा असल्यामुळे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधीसुद्धा करणार आहे. तुम्ही सुद्धा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी नक्की करा. तुम्ही सुद्धा पौर्णिमेला कुठल्या कुठल्या सेवा करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.